प्रसिद्ध अँकर अनिता वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा साजरा फाटक वाढदिवस करून वृक्षारोपण केले दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्क नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट अध्यक्ष आणि प्रसिद्ध अँकर अनिता संदीप आउटी यांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला मिरजेतील फाटक वृद्धाश्रम येथे ज्येष्ठ नागरिक महिला वृद्धांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांच्या सोबतच केक कापून आणि स्नेहभोजन करत वाढदिवस साजरा करण्यात आला तसेच वृक्षारोपण करून झाडे लावा आणि जगवा असा संदेश देण्यात आला वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च टाळून वृद्धाश्रम मधील वृद्धांच्या सोबत वाढदिवस साजरा करून सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम प्रसिद्ध अँकर अनिता आऊटी यांनी केलं आहे त्यांच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे यावेळी सोनाली गाडे अपर्णा जाधव पुनम कोरे सानिका कदम वैष्णवी जाधव सुमित्रा काशीद आणि फाटक वृद्धाश्रम येथील स्टाफ उपस्थित होता अँकर अनिता आवटी या नेहमी अनाथाश्रम वृद्धाश्रम आणि अनेक गरजू लोकांना मदतीचा हात पुढे करत असतात त्याचबरोबर अनेक महिलांना नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट संस्थेतर्फे उद्योग उभा करण्यासाठी आणि विविध कामे मिळवून देण्याचा प्रयत्न करीत असतात अनिता आवटी या आपल्या वाढदिवसानिमित्त वाढदिवस साजरा करण्यासाठी आपल्या आई वडील आणि सर्व टीमसह हो, इथं आल्या आणि त्यांनी का मस्त कार्यक्रम इथं केला की सगळं वातावरण आमचं आनंदमय झालं आणि त्याबद्दल त्यांना आम्ही खूप खूप खुँ त्यांच्या स्टाफला त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांना भरपूर सर्वांना आयुर आरोग्य लाभू दे नुसतं आयुष्य नकोय आपल्याला आरोग्यासहित आयुष्य लाभू दे असं ईश्वरचरणी प्रार्थना करते धन्यवाद नमस्कार मी सेलिब्रिटी अँकर अनितावटी नवदुर्गा इव्हेंट्स अध्यक्षा आज मी मिरजमध्ये ब्राह्मणपुरी या ठिकाणी असलेल्या पाठक वृद्धाश्रममध्ये माझ्या वाढदिवसानिमित्त भेट देण्यासाठी आलेली आहे आणि इथे असलेल्या सर्व वृद्ध लोकांना भेटून खूप आनंद झाला आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद उमटला होता तो माझ्यासाठी खूप मोलाचा आहे आज नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत सगळ्यांच्या वतीनं मधून सगळ्यांच्याकडून मला खूप साऱ्या शुभेच्छा मिळाल्या आणि झाडे लावा झाडे जगवा हा एक छानसा मेसेज मला समाजाला द्यायचा होता त्यामुळे आज या ठिकाणी अनेक प्रकारची वृक्ष लागवड आम्ही या ठिकाणी केलेला आहे वृक्षारोपण आणि या ठिकाणी या वृद्धाश्रमामध्ये आजी आहे तर खूप छान गाणी वगैरे म्हणतात आणि त्यांच्यासोबत केक कटिंग सेलिब्रेशनसुद्धा आम्ही इथे केलेलं आहे त्यांच्यासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून स्नेहभोजन हो आम्ही आयोजित केलेलं आहे या सगळ्या गोष्टीमधून आज खूप छान आनंद मिळतो आहे कारण ज्यांना कुटुंबापासून लांब आहे त्यांना थोडासा आनंद देता यावा या वृत्तीनं या, या विचाराण्यांनी आज इथे आलेले आहे आणि आज खूप छान वाटतं इथं येऊन मला सगळ्या पाठक वृद्धाश्रमधील सगळ्यांना मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते आणि धन्यवाद